चाळीस फूट खोल खदानीत बेपत्ता असलेल्या युवकाचा मृतदेह पिंजर येथील पथकाने काढला शोधून. वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील नागरतास येथील खदानीतील घटना. मालेगाव पोलीस स्टेशन हद्द. पिंजर येथील मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचालित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाच्या जवानांनी पस्तीस ते चाळीस फूट खोल पाणी असलेल्या खदानीत शोध मोहीम राबवून मोठ्या कल्पकतेने धाडसी सर्च ऑपरेशन राबवून शेवटी आज दुपारी पाण्यात बेपत्ता असलेल्या युवकाचा मृतदेह दुपारी शोधून बाहेर काढला. दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी मालेगाव तहसीलदार दीपक पुंडे सर यांनी सकाळी दिलेल्या माहितीवरून नागरतास, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम येथील खदानवर जयकुमार संतोष भुरकाडे, महसूल कॉलनी, मालेगाव याची खदानवर मोटरसायकल आणि मोबाईल व चप्पल दिसून आली. याच शंकेवरून जयकुमार हा खदानीत असल्याची दाट शक्यता असल्याने स्थानिक पातळीवर शोध मोहीम चालूच होती. कुठे बुडाल्याचे स्पॉट लोकेशन नसल्याने शक्य झाले नाही. शेवटी आज शोध मोहीम घेण्यासाठी पिंजर येथील मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख दीपक सदाफडे जीवरक्षक यांना माहिती देऊन तात्काळ सर्च ऑपरेशनकरिता पाचारण केले. तेव्हाच दीपक सदाफडे यांच्यासह टीम जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस मॅडम यांच्या आदेशावरून R D C Vishwanath Ghuge sir यांचे संपर्कात पथक प्रमुख दीपक सदाफडे, सहकारी शेखर केवट, अतुल उमाडे, गोपाल गिरी, अपूर्व चेके, अजय डाके, दत्ता मानेकर हे शोध व बचाव साहित्यासह नागरतास येथे सकाळीच घटनास्थळावर पोहोचताच सर्च ऑपरेशन चालू करण्यात आले. नेमकं कुठे बुडाला हे स्पॉट लोकेशन माहिती नसल्याने तसेच खदानीत कुठे पस्तीस तर कुठे चाळीस फूट खोल पाणी आणि कपारी असल्याने शोध मोहिमेस अडथळे निर्माण होत होते. तरी पण हे ऑपरेशन मृतदेह मिळेपर्यंत चालूच ठेवणार आहे, असे आश्वासन जीवरक्षक दीपक सदाफडे यांनी नातेवाईक, पोलीस प्रशासनास दिले होते. शेवटी अथक प्रयत्नानंतर दुपारी साडेबारा वाजताचे दरम्यान चाळीस फूट तळाशी असलेला मृतदेह शोधून वर आणून बाहेर काढला. यावेळी घटनास्थळावर मालेगाव तहसीलदार दीपक पुंडे सर, रंजना गोरे मॅडम, निवासी नायब तहसीलदार गणेश खुडे तसेच महासह सहाय्यक जय साठे, ग्राम महसूल अधिकारी अमोल भुरकाडे, रामदास डाखोरे, गणेश चौके, शिपाई सुनील देवळेसह सेवक बाबाराव शितोळे आणि मालेगावचे ठाणेदार संजय चौधरी sir, police head constable Sachin Kalle साहेब आणि अरुण भुरकाडे, सुनील भुरकाडे पोलीस कर्मचारी हजर होते. वाशिम तहसीलचे सचिन मोरे, ऋषिकेश शेळके, संदीप काळबांडे यांनी सहकार्य केले. तसेच शाहू भगत साहेब हे सतत संपर्कात होते, अशी माहिती पथक प्रमुख दीपक सदाफडे यांनी दिली. Maharashtra news twenty four live.